कुठेतरी मला खूप कळतं हा जो सुपिरियॉरिटी कॉम्प्लेक्स असतो, तर तो अशा पालकांमध्ये खूप जास्ती असतो. आणि अशा पालकांची जी मुलं असतात ना, तर ती बऱ्यापैकी हेकट असतात किंवा अजिबात न जुमानणारी असतात आणि मग पुढे जाऊन ना ही मुलं खूप ॲग्रेसिव्ह होतात आणि त्यांना माझं तेच म्हणणं खरं करण्याची सवय लागते. एका लिमिटनंतर कसं असतं, मुलांनाही लक्षात यायला लागतं की अरे आपल्या पालकाला आपलं किती पडलेलं आहे किंवा आपल्यामध्ये त्यांची गुंतवणूक किती आहे. कारण ना जो तो लहानपणापासून जो अनपॅम्पर्ड जो एक आईवडिलांकडनं मिळालेला जो फील असतो, तर तो फील कुठेतरी मग असा बाहेर येतो आणि मग त्याच्यामुळे त्यांचं आणि त्यांच्या आईवडिलांचं नातं मेजरली हॅम्पर होतं. आपण स्वतःला जर ॲनलाइज करू शकलो की आत्तापर्यंत आपण जे काही 4 प्रकार ऐकले तर त्यामध्ये मी कुठे आहे, आणि जर आपल्या पहिल्या 3मध्ये जर आपण कुठेतरी असू तर त्यातनं बाहेर येऊन जर आपण ॲसर्टिव्ह parenting कडे जर स्वतःला नेऊ शकलो, स्वतःवर काम करू शकलो, तर टेक माय वर्ड्स, तुमच्या आणि तुमच्या मुलाचं नातं खूप सुंदर होण्यासाठी त्याचा नक्की फायदा होऊ शकतो. पालक मित्रमैत्रिणींनो नमस्कार. Selfless parenting च्या From the Heart of the Host या आपल्या सिरीजमधला हा पुढचा एपिसोड आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. जसं मी मागच्या वेळेला सांगितलं होतं की माझ्या पालकत्वाच्या प्रवासामध्ये मला आलेले काही अनुभव किंवा माझे काही लर्निंग्स आणि ज्या पद्धतीने मी इम्प्लिमेंट केल्या गोष्टी माझ्या पालकत्वामध्ये, तर त्याचं शेअरिंग मी या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांसोबत करते. तर तुम्हाला सांगायला आवडेल की मी सायकोलॉजीचे काही कोर्सेस माझ्या पालकत्वाच्या सुरुवातीच्या काळामध्ये केले आणि त्यामध्ये खूप महत्त्वाचा एक कोर्स मी केला होता आणि त्याचं नाव आहे SDT आणि REBT, म्हणजे सेल्फ डिस्कवरी थेरपी आणि रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी. सेल्फवरती काम करणं किती महत्त्वाचं आहे प्रत्येक पालकांनी, तर त्याच थॉटमधनं खरं तर हे कोर्सेस मी केले. आणि I hope की तुम्ही लास्ट एपिसोडमध्ये मी सांगितलेला शुभांगी खासनीस यांचा सेल्फ वरचा जो एपिसोड आहे तो नक्की पाहिलेला असेल, नसेल पाहिला तर तो नक्की पहा. तर ह्या कोर्समध्ये मी एक खूप छान गोष्ट शिकलेली होते आणि त्या पद्धतीने जर आपण स्वतःला इंट्रोस्पेक्ट करू शकलो किंवा स्वतःला असेस करू शकलो तर आपण स्वतःच आपल्या पालकत्वाच्या प्रवासामध्ये स्वतःला हळूहळू इम्प्रूव्ह करत पुढे जाणं जे महत्त्वाचं असतं तर ते करू शकतो. तर आज तुम्हा सगळ्यांबरोबर parenting patterns शेअर करायचे आहेत मला, की एक पालक म्हणून आपला एक pattern असतो, तर तो काय आहे हे आपण आपलं स्वतःचं स्वतःला असेस करून जर ठरवता आलं आणि त्याच्यावरती काम करता आलं तर आपल्याकडून खूप छान पद्धतीने त्या पालकत्वामध्ये इनपुट्स आपण देऊ शकतो. तर ह्या प्रकारांमध्ये ओव्हरऑल मी 4 प्रकारांबद्दल आज तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. तर त्यातला पहिला जो प्रकार आहे तर तो असतो ॲग्रेसिव्ह किंवा अथॉरिटेरियन पेरेंट. तर असे जे पालक असतात की मी म्हणेन तीच पूर्व दिशा किंवा मी सांगितलेलंच ऐकलं गेलं पाहिजे किंवा मला सगळं कळतं किंवा ती व्यक्ती जेव्हा पालक म्हणून ती जी व्यक्ती असते ती जेव्हा घरात असते तेव्हा मुलं कायम दबावाखाली असलेली जाणवतात. अशा पद्धतीने पालकत्व करणारे जे पेरेंट्स असतात तर त्यांना अथॉरिटेरियन किंवा ॲग्रेसिव्ह पेरेंट्स असं म्हटलं जातं. थोडक्यात सांगायचं तर ते कंट्रोलिंग असतात, कमांडिंग असतात आणि त्यांना मुलांनी त्यांनी सांगितल्या पद्धतीनेच वागणं अपेक्षित असतं. कुठेतरी मला खूप कळतं हा जो सुपिरियॉरिटी कॉम्प्लेक्स असतो तर तो अशा पालकांमध्ये खूप जास्ती असतो. आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट, अशा parenting ची जी स्टाईल आहे किंवा हा जो parenting चा pattern आहे तर तो फार काही सजेस्टेड नाही आहे, कारण अशा पद्धतीने जे लोक पालकत्व करतात तर कदाचित टाईम बिंग त्यांना त्यांची मुलं खूप वेल बिहेव्ड आहेत, वेल मॅनर्ड आहेत अशी कॉम्प्लिमेंट मिळू शकते आणि तेवढ्यापुरतं ते त्यांना ते सुखावणारं असू शकतं. पण त्यांच्या अशा पद्धतीच्या पालकांनी ही गोष्ट लक्षात घेण्याची खूप जास्ती गरज आहे की त्याच्यामुळे तुमच्या मुलांच्या पर्सनॅलिटीमध्ये खूप निगेटिव्ह गोष्टी घडू शकतात आणि त्याचा आपल्याला जर भान नसेल तर कुठेतरी मग त्या मुलांच्या वागण्यामध्ये म्हणा किंवा जसं मी मगाशी म्हटले की ती दबावाखाली असल्यासारखी वागतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ती कधीही मुलं स्वतःचे डिसिजन्स घेऊ शकत नाहीत, त्यांना प्रत्येक ठिकाणी सपोर्ट लागतो, कारण काही गोष्ट स्वतःच्या इनिशिएटिव्हनी करणं ही गोष्ट त्यांना कधी करायलाच मिळालेली नसते, कारण जे काय असतं ते सगळं आई किंवा वडील जो पेरेंट अथॉरिटेरियन आहे तोच ठरवत असतो. तर अशा पद्धतीने त्यांना पुढे जाऊन ह्या गोष्टींचे त्रास होऊ शकतात. अथॉरिटेरियन पेरेंटच्या बाबतीत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो इम्पॅक्ट मुलांवर दिसतो, तर अशी जी मुलं असतात ना अथॉरिटेरियन parenting च्या अंडर मोठी होणारी, तर ती बरेचदा ना शाय असतात किंवा ती ओव्हर सेन्सिटिव्ह असतात किंवा त्यांना कन्फ्युज्ड, अँक्शियस असतात की अरे काय करायचं आहे, एखादी सिच्युएशन आली तर ती त्यांना पटकन डील करता येत नाही आणि पटकन ते हेल्पलेस फील करतात. तर मला असं वाटतं की ह्या ट्रेट्स जर तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये यायला नको असतील तर अथॉरिटेरियन parenting pattern आपण अवॉइड करणंच जास्ती सजेस्टेड आहे. तर अथॉरिटेरियन पेरेंट किंवा अग्रेसिव्ह पेरेंट काय असतो हे मला असं वाटतं की आत्ता मी जे काही सांगितलं तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं क्लिअर झालेलं असेल. आता आपण दुसऱ्या parenting च्या pattern कडे येऊयात. पहिला जो आपण बघितला अथॉरिटेरियन, तर त्याच्या अगदी विरुद्ध म्हणजे परमिसिव्ह किंवा सबमिसिव्ह parenting. सबमिसिव्ह किंवा परमिसिव्ह प्रकारचे जे पालक असतात तर ते त्यांच्या बिहेवियरमध्ये असं असतं की ते मुलांना मोकाट सोडून देतात. म्हणजे त्यांच्यावरती कुठलाच होल्ड नसतो. त्यांना जसं वागायचं तसं वागू दे, त्यांना जे करायचं ते करू दे, नको त्या वेळेला नको त्या गोष्टी करणारी मुलं ज्यांची असतात. थोडक्यात ही जी मुलं आहेत ती सबमिसिव्ह parenting मधनं जाणारी मुलं आहेत. पण त्याच्यामुळे मग मुलांवरती होल्ड नसणं किंवा मुलांच्या कुठल्याही गोष्टींवरती त्यांचा होल्ड नसणं, तर हे अगदीच होतं. आणि मग कुठेतरी ते ओव्हर प्रोटेक्टिव्ह किंवा मग सारखं त्यांना प्रत्येक गोष्ट सतत अवेलेबल करून द्यायची किंवा त्यांनी तोंडातनं शब्द काढला की ती गोष्ट हजर करणं, ह्या ज्या सगळ्या वागणं जे होतं, हे जे काही त्यांच्याकडनं वागणं होतं तर ते या पॅटर्नमधनं होतं. आणि अशा पालकांची जी मुलं असतात ना, तर ती बऱ्यापैकी हेकट असतात किंवा अजिबात न जुमानणारी असतात. आणि मग पुढे जाऊन ना ही मुलं खूप ॲग्रेसिव्ह होतात आणि त्यांना माझं तेच म्हणणं खरं करण्याची सवय लागते. आणि कुठेतरी मग अशा पुन्हा ती चेन आपण म्हणू शकतो की अथॉरिटेरियन parenting च्या अंडर मोठे झालेलं सबमिसिव्ह पेरेंट आणि त्याच्या अंडर जे वागलं जात आहे त्याच्या मुलाकडनं, तर ते मूल पुन्हा पुढे जाऊन अथॉरिटेरियन पेरेंटच होणार. तर अशा पद्धतीने हे विशियस सर्कल आहे. तर हा जो दुसरा प्रकार आपण पाहिला सबमिसिव्ह किंवा परमिसिव्ह, तर यामध्ये सुद्धा मी म्हटलं तसं की मुलांच्या पर्सनॅलिटीवरती त्याचे फारसे परिणाम चांगले नसतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते पालकत्वसुद्धा कुठेतरी मग त्याला किंमत नसणं जे म्हणतो ना आपण की पालकांची किंमत नाही आहे मुलांना, तर अशा पद्धतीचं कुठेतरी ते पालकत्व होऊ शकतं. तर हाही दुसरा प्रकार जो आहे सबमिसिव्ह किंवा परमिसिव्ह, तर हा सुद्धा आपण असं म्हणूयात की आपण अडॉप्ट नाही केला तर जास्ती बेटर आहे. आता येऊयात तिसऱ्या प्रकाराकडे. तिसरा जो प्रकार आहे तर तो आहे की अनइन्व्हॉल्ड parenting. अनइन्व्हॉल्ड parenting म्हणजे काय की अशी जी पालकमंडळी असतात ना, तर त्यांना मुलांच्या कुठल्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतो. कधी-कधी मला स्वतःला असं वाटतं की ज्यांच्यावरती पालकत्व लादलं गेलेलं असतं ना, की कोणीतरी म्हणतंय म्हणून मला मूल जन्माला घालायचं आहे किंवा जगाच्या प्रेशरमध्ये येऊन मी जर मूल जन्माला घातलं असेल पण माझी स्वतःची पालकत्व निभावायची तयारी नसेल, तर यातनं जे होणारं parenting असतं ना, तर त्याला अनइन्व्हॉल्ड parenting असं म्हटलं जातं. आणि त्याच्यामुळे परिणाम असा होतो मुलांवरती त्या गोष्टींचा की मुलं त्यांची जी असतात ना ती खूप एका लिमिटनंतर कसं असतं, मुलांनाही लक्षात यायला लागतं की अरे आपल्या पालकाला आपलं किती पडलेलं आहे किंवा आपल्यामध्ये त्यांची गुंतवणूक किती आहे. कारण ह्यांच्याकडे अजिबात त्यांच्या मुलांच्या अभ्यासाकडे त्यांचं लक्ष नसतं, क्लासला जात असेल तर तिथे काय चालू आहे त्याचं लक्ष नसतं, फक्त जी काय मटेरियलिस्टिक गोष्टी आहेत त्या प्रोव्हाइड केल्या की माझं पालकत्व संपलं अशा पद्धतीने, किंवा माझी एवढीच जबाबदारी आहे अशा पद्धतीने ही लोकं बिहेव करत असल्यामुळे मुलांना कुठे कुठे हळूहळू जाणवायला लागतं की अरे नाही, मला जिथे मॉरल सपोर्ट हवा आहे किंवा मला कुठेतरी जर इमोशनल सपोर्ट हवा आहे, तर अशा ठिकाणी जर माझे पालक अवेलेबलच नसतील तर अशी जी मुलं असतात ना, तर ती बाहेर जाऊन ह्या गोष्टी शोधायचा प्रयत्न करतात. बरेचदा घर सोडून जाणारी जी मुलं असतात ना, त्यांचे पेरेंट्स अनइन्व्हॉल्ड parenting पॅटर्नमध्ये येतात, कारण कुठेतरी ती मुलं पलायनवादी होतात. कारण त्यांना माहिती असतं की मला जे हवं आहे किंवा मला जो सपोर्ट, जसं मी मगाशी म्हणाले, तो सपोर्ट मला इथे मिळणार नाही आहे आणि मग मला समजूनच घेतलं जात नाही किंवा माझी इथे किंमतच नाही, असं कुठेतरी वाटल्यामुळे ती मुलं मग बाहेरचे मार्ग स्वीकारतात. आणि बरेचदा असंही होतं की ही मुलं उद्धटही असतात, ॲग्रेसिव्ह असतात, कारण की कुठेतरी त्यांचा तो जो सप्रेस झालेला असतात सगळ्या इमोशन्स किंवा त्यांना जो तो लहानपणापासून जो अनपॅम्पर्ड जो एक आईवडिलांकडनं मिळालेला जो फील असतो, तर तो फील कुठेतरी मग असा बाहेर येतो आणि मग त्याच्यामुळे त्यांचं आणि त्यांच्या आईवडिलांचं नातं मेजरली हॅम्पर होतं. आणि मग जसं मी म्हटलं तसं की सेपरेशन अशा नात्यांमध्ये आईवडिलांना सोडून जाणारी मुलं किंवा आईवडिलांचं नंतर अजिबात न बघणारी मुलं जी असतात ती या अशा पद्धतीच्या पेरेंटिंगमधनं गेलेली असतात. तर मला असं वाटतं की कुठल्याच पालकांनी अशा पद्धतीचं parenting ॲक्वायर नाही करायला पाहिजे, कारण शेवटी पालक बनणं हा स्वतःचा चॉईस असतो. आपल्याला मुलांनी येऊन सांगितलेलं नसतं की आम्हाला जन्माला घाला, आणि जर तुम्ही ते घालत असाल तर मग त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं ही खरंच आपली जबाबदारी असं मला वाटतं. तर हा तिसरा प्रकारसुद्धा मला असं वाटतं की जर आपल्यामध्ये आपल्याला तो कुठेतरी दिसत असेल तर आपल्याला खूप जास्ती याच्यावरती काम करायची गरज आहे, हे प्रत्येक पालकाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि आता सगळ्यात शेवटचा प्रकार, जो ॲक्च्युली आयडियली प्रत्येक पालकांनी ॲक्वायर करणं गरजेचं आहे असं मला वाटतं, आणि तो प्रकार आहे ॲसर्टिव्ह parenting. तर ॲसर्टिव्ह parenting म्हणजे नेमकं काय? तर ॲसर्टिव्ह म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे या पालकांचा, असे जे पालक असतात त्यांच्यामधला, की ते लोकं ना here and now मेंटॅलिटीचे असतात. म्हणजे आत्ता काय झालंय, कुठलीही सिच्युएशन असू दे, तर मागे काय झालं त्याच्यावरती काथ्याकूट करण्यापेक्षा आत्ता जे झालंय ते कसं हँडल करायचं आणि इथून पुढचा प्लॅन ऑफ ॲक्शन काय, तर या पद्धतीने रॅशनली विचार करणारी ही लोकं असतात. ती मुलांना बऱ्यापैकी मोकळं सोडतात. मोकळं म्हणजे चांगल्या सेन्समध्ये मला म्हणायचं आहे की त्यांना जबाबदाऱ्या घेऊ देतात, छोटे छोटे डिसिजन्स त्यांना ते घेण्यासाठी प्रवृत्त करत असतात. आणि त्यांना वाढवत असताना जसं आपण पहिल्या एपिसोडमध्ये ऐकलं होतं की सेल्फलेस म्हणजे काय, मला अपेक्षित असलेलं की स्वतःला बाजूला ठेवून मुलाचा सेल्फ डेव्हलप करण्यासाठी जी एक गायडिंग अथॉरिटी किंवा गायडिंग पर्सनॅलिटी आपल्याला हवी असते, तर अशी जी पर्सनॅलिटी असते तशी पर्सनॅलिटी या असर्टिव्ह पेरेंट्सची असते. आणि त्याच्यामुळे होतं काय की मुलांमध्ये पण खूप पॉझिटिव्ह गोष्टी दिसायला लागतात त्यांच्यामध्ये, कारण की मुलांना कुठेतरी ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या पालकांची जी असते की ते मुलांना ना खूप सिक्युअर्ड वातावरण देतात. म्हणजे त्यांच्या वागण्यामुळे, त्यांच्या तिथे असण्यामुळे त्या घरामध्ये मुलांना खूप सिक्युअर वाटत असतं. आणि जेव्हा मूल स्वतःच्या घरामध्ये कम्फर्टेबल असतं ना, स्वतःच्या आईवडिलांबरोबर खूप सिक्युअर फील करतं, तर तेव्हा त्याची पर्सनॅलिटी एक वेगळ्याच पद्धतीने डेव्हलप होते. त्याच्यामध्ये एक छान पद्धतीचा कॉन्फिडन्स येतो. नंतर ही मुलं आउटस्पोकन असतात, खूप छान पद्धतीने. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती कोऑपरेटिव्ह असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला जी वाटते असर्टिव्ह parenting ची, तर ती अशी असते की ही मुलं ना त्यांच्या लाईफमध्ये कुठल्याही सिच्युएशन्स आल्या ना तर ती ऑप्टिमिस्टिक असतात. जसं आधीचा जो आपण प्रकार पाहिला अनइन्व्हॉल्ड parenting, तर त्यामध्ये बऱ्यापैकी पेसिमिस्टिक बिहेवियर किंवा पेसिमिस्टिक पर्सनॅलिटी डेव्हलप होण्याकडे जात असतो आपण. पण असर्टिव्ह parenting मध्ये ना खूप ऑप्टिमिस्टिक बदल होत असतात मुलांमध्ये सुद्धा. आणि जसं मी म्हटलं तसं की असर्टिव्ह parenting कडे आपल्याला वाटचाल करायची आहे. म्हणजे जसं आपला अजाण ते सुजाण पालकत्वाचा प्रवास आपण म्हणतोय, तर तो जो सुजाण पालकत्वाकडे जाणारा जो प्रवास आहे ना, तो असर्टिव्ह parenting कडे जाणारा प्रवास आहे. की आपल्याला हे जे मी मेजर तुम्हाला 4 प्रकार सांगितले, तर त्यामध्ये कॉम्बिनेशनसुद्धा असतात, तर त्यामध्ये आपण डिटेलमध्ये जाणार नाही आहोत. पण आपण स्वतःला जर ॲनलाइज करू शकलो की आत्तापर्यंत आपण जे काही 4 प्रकार ऐकले तर त्यामध्ये मी कुठे आहे, आणि जर आपल्या पहिल्या 3मध्ये जर आपण कुठेतरी असू तर त्यातनं बाहेर येऊन जर आपण असर्टिव्ह parenting कडे जर स्वतःला नेऊ शकलो, स्वतःवर काम करू शकलो, तर टेक माय वर्ड्स, तुमच्या आणि तुमच्या मुलाचं नातं खूप सुंदर होण्यासाठी त्याचा नक्की फायदा होऊ शकतो. तर मला असं वाटतं की आज आपण हे जे काही parenting patterns पाहिले, अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगायचा हा प्रयत्न केला. आणि पुन्हा एक्सपर्ट म्हणून नाही, तुमच्यासारखीच एक पालक म्हणून आणि त्याच प्रवासातनं जात असताना मला जे लर्निंग मिळाले त्यातनं आलेलं शेअरिंग हे आहे. तर डेफिनेटली तुम्ही ह्याच्यावरती विचार कराल, त्याच्यावरती काम कराल आणि कुठेतरी स्वतःचाही प्रवास असर्टिव्ह parenting कडे सुरू कराल अशी अपेक्षा करते. लवकरच पुढचा एपिसोडसुद्धा घेऊन येईन, तेव्हा एक वेगळा टॉपिक असेल. आणि नेहमीप्रमाणेच Selfless parentingला नक्की फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा केलं नसेल तर. तुम्हाला जर कोलॅब करायचं असेल, तुम्ही अशी व्यक्ती असाल की जे एक्सपर्ट आहात आणि तुम्हाला इथे येऊन माझ्या podcast वरती जर खूप छान काहीतरी इन्साइटफुल शेअरिंग तुम्ही करू शकणार असाल तर तेही करण्यासाठी वी आर ओपन. माझा डिस्क्रिप्शनमध्ये मेल ID लिहिलेला आहे, तर त्यावरती तुम्ही मला कनेक्ट करू शकता. आणि जर तुम्हाला असं काही कोलॅबरेशन करायचं असेल तर मला नक्की संपर्क साधा. कमेंट्समध्ये सांगा अजून काही ऐकायला आवडणार असेल, कुठले टॉपिक्स तुम्हाला या आपल्या प्लॅटफॉर्मवरती ऐकायचे असतील, बघायचे असतील, तर त्यावर आपण नक्की काम करू. Thank you so much. पुन्हा भेटूया.